Vrushali चं लग्न अजयसोबत ठरलं तेव्हा घरातले सगळे आनंदी होते. वडिलांनी म्हणावं, मुलगी आमची सोन्यासारखी आहे. तिचं माहेर गरीब असेल पण संस्कारांची श्रीमंती आहे. वृषालीनेही लग्नाच्या आधीच ठरवून टाकलं होतं, सासर म्हणजे दुसरं घर, मी मनापासून आपलंसं करेन. लग्न होऊन वृषाली अजयच्या घरी आली. पहिल्याच दिवशी ती सगळ्यांची नावं लक्षात ठेवून प्रत्येकाला नमस्कार करत होती. सासूबाई म्हणाल्या, नव्या मुलीला सगळं पटकन जमावं असं वाटतं, पण या काळात कोण इतक्या लवकर बदलतं? तिने ते शब्द गिळले, कारण ती आली होती नवीन आयुष्य सुरू करायला. पण हे नवीन आयुष्य हसतं खेळतं असावं असं तिच्या मनात होतं. समोर मात्र रोज एक नवी परीक्षा उभी राहत होती. अजय एक सुसंस्कृत, चांगल्या नोकरीत असलेला माणूस होता. पण लग्नानंतर त्याच्या स्वभावाचा दुसरी बाजू वृषालीला हळूहळू समजत गेली. संध्याकाळी ऑफिसमधून दमून आल्यावर अजय चिडचिड करायचा. हे काय, अजून बाथरूममध्ये पाणी नाही भरले, भाजीला चव नाही, तू काय दिवसभर करत असतेस घरात? वृषाली विचार करत राहायची. दिवसभरात ती घरातलं प्रत्येक काम करते, सासूबाईंच्या मागे लागते, नणंदेच्या फॅशनच्या चर्चांना ऐकून हसते, पण तरी तिच्या कामाला किंमत नाही. एक दिवस ती अजयचं ताट वाढत होती. थोडासा भात जास्त वाढला गेला. अगं बावळट, असं वाढतात का? एवढा भात टाकला ताटात, आता चपाती कोण खाईल? त्याचं हे वाक्य अक्षरशः घरातल्या सगळ्यांपुढे ओरडून दिलं गेलं. ती पटकन तो भात परत काढू लागली. तेवढ्यात सासूबाई पुन्हा ओरडल्या, ताटात वाढलेलं परत काढायचं नाही, शिकून आलीये म्हणे, काय शहाणपण शिकली? अजयनेही हसतच आईला साथ दिली, बघा ना आई, हिला अक्कलच नाही. वृषालीचे डोळे भरून आले, पण तिने काहीही न बोलता विषय बदलला. त्या दिवसापासून मात्र तिच्या मनात एक खोल जखम तयार झाली. ती जखम जी दिसत नव्हती, पण हळूहळू ती सडत होती. दिवसामागून दिवस गेले. वृषालीची हळूहळू इतरांच्या नजरेत किंमत कमी होत गेली. सासूबाईच्या मते ती कधी स्वतःहून काही करत नाही. नणंद म्हणायची, बाई गप्प गप्प असते, काही सांगितलं की रडायला बसते. दीर म्हणायचा, ताईला जरासं काही बोललं तरी भाव खायचं. घरातलं वातावरण असं झालं होतं की वृषालीला त्रास देणं म्हणजे सगळ्यांचं एकत्र येणं. पण अजय तो नेहमी तटस्थ. तू थोडी समजूतदारपणे वाग, एवढ्याशा गोष्टीसाठी रडायचं असतं का? ती आता रात्रीसुद्धा शांत झोपू शकत नव्हती. एकटी खोलीत झोपताना उशीत तोंड खुपसून रडायची. मनात एकच विचार, का मी काय चूक करते? तिचं मन आता थोडं बदलायला लागलं होतं. तिने एक वही घ्यावी आणि रोजचा दिवस लिहून ठेवावा असं ठरवलं. प्रत्येक दिवसाच्या शेवटी तिने आपले विचार लिहायला सुरुवात केली.
आज पुन्हा ओरड झाली. भाजीला तेल कमी होतं म्हणे. पण कोण विचारलं दिवसभर मी एकटी किती धावत होते? माहेरी फोन केला. आईने आवाज ऐकताच विचारलं, बाळा तू ठीक आहेस ना? मी हो म्हणाले, पण खरं उत्तर नाही होतं. तिच्या वहीत भावनांचं ओझं वाहत होतं, पण कुणालाही ते दिसत नव्हतं. हळूहळू वृषालीने एक पाऊल उचललं. तिने जवळच्याच एका क्लासमध्ये मुलांना शिकवायला सुरुवात केली. संध्याकाळी दोन तास, थोडा वेळ स्वतःसाठी. तिचं पहिलं वेतन मिळालं. तिने ते आईच्या नावावर एक गिफ्ट पाठवलं. आईचा फोन आला, तुला खरंच अभिमान वाटतो ग, पण तू तुझ्या नवऱ्याला सांगितलं का? नाही आई, अजून नाही. सांगितलं की त्याला वाटेल मी त्याच्या मर्जीविरुद्ध काही करते. आई शांत झाली. पण त्या क्षणी वृषालीच्या मनात पहिल्यांदा जाणवलं, माझं स्वतःचं असणं का चुकीचं आहे? आणि मग आला तो दिवस. घरात गोडाचा कार्यक्रम होता. पाहुणे आलेले. वृषालीने मन लावून स्वयंपाक केला होता. पण जेवणाच्या वेळी अजयने पुन्हा एकदा समोर सगळ्यांच्या म्हणावं तसं बोलून गेला. भाजीला मीठ जास्त आहे, कधी सुधारशील तू? सगळे पाहुणे, सासरचे लोक, मुलं, सगळ्यांसमोर तो आवाज गेला. वृषाली थोडा वेळ गप्प होती. मग तिने ताट बाजूला ठेवलं. सगळे आश्चर्यचकित, अजय सुद्धा. ती म्हणाली, आजपर्यंत तुमचं प्रत्येक बोलणं गिळलं, कारण मला वाटायचं घर टिकवायला गप्प राहणं हाच मार्ग आहे. पण मी बाळ नाही की माझं तोंड बंदच राहील. मी पत्नी आहे, तुमची जोडीदार. मी इथे सगळ्यांच्या पायाखाली रगडली जावं म्हणून नाही आले. अजय गोंधळून गेला. ए, असं काय बोलतेस तू? पाहुणे ऐकतायत. हो ना, मला ओरडता तेव्हा तुमचं काही वाटत नाही, पण मी माझा आवाज वापरला तर गैर वाटतं. मीही माणूस आहे अजय, माझ्याही भावना आहेत, माझाही आत्मसन्मान आहे. ती पुढे म्हणाली, आज मला वाटतं मी इथं राहिले तर मी स्वतःला गमावेन. मी कोणीही नव्हते याआधी, पण आता मला समजतंय मी कोण आहे आणि ही जाणीवच पुरेशी आहे मला नवा मार्ग शोधायला. सगळं घर शांत होतं. सासूबाईंचा चेहरा उतरलेला, नणंद पहिल्यांदाच गप्प, अजय मात्र डोळे झाकून बसलेला. ती सामान उचलायला गेली, तेवढ्यात अजय तिला थांबवतो. Vrushali, सॉरी, हे सगळं मी कधी समजून घेतलंच नाही. तू असं बोलशील हेही वाटलं नव्हतं, पण मी चुकलो. तू निघून गेलीस तर हे घर कोसळेल. त्याचे डोळे पाणावले होते. तू आज जे केलंस ना त्यासाठी तुला सलाम करतो. फक्त एक संधी दे, पुन्हा सुरुवात करूया. वृषाली क्षणभर गप्प झाली, मग हळूच म्हणाली, मी राहीन, पण यावेळी स्वतःसाठी. त्या रात्री वृषालीने पुन्हा डायरी उघडली. आज मी गप्प राहिले नाही, आज मी स्वतःसाठी बोलले, आज मी हरले नाही, आज मी मी झाले.